श्री स्वामी समर्थ भक्तांनो, फलज्योतिषी शास्त्रात 12 राशी सांगितल्या आहेत. या 12 राशींपैकी कोणती तरी आपली जन्मरास म्हणजे चंद्ररास असते. आपल्या जन्मराशीला अनुकूल अशी श्री स्वामी समर्थांची नेमकी उपासना आपल्याला करता येते व त्याचा चांगला फायदाही आपल्याला होईल. आपल्या राशीनुसार स्वामींची शीघ्र फलदायी उपासना कशी करायची याचे सविस्तर मार्गदर्शन आपण या प्रकरणात घेऊयात. प्रत्येक राशीसाठी स्वामींची उपासना पुढे सांगितली आहे. स्वामींची उपासना जन्मराशीनुसार करायची आहे. आपली रास व आपले राशी स्वामी यांचा काही त्रास असल्यास स्वामींची भक्ती केल्यावर, उपासना केल्यावर हा त्रास, दोष निघून जाईल. त्यासाठी मुद्दामून येथे अन्य स्वामी उपासनेबरोबरच राशीनुसार स्वामी उपासना दिली आहे. आपल्या कुंडलीत चंद्र ज्या राशीत असेल ती आपली रास, जन्मरास. आपली जन्मरास बघून स्वामी उपासना करावी. राशीनिहाय स्वामी उपासना साधी सोपी व सामान्य माणसाला सहज करता येईल अशी आहे. आपल्या राशीला सांगितलेले वस्त्र किंवा साधे दान हे वर्षातून एकदा केले तरी चालेल. दर स्वामी राशीच्या वारी करू नये, तशी आवश्यकता नाही. राशीनुसार स्वामींची उपासना नियमित करावी, खंड पडू देऊ नये. नियमता असल्यास शीघ्र फळ मिळतील. स्वामींना द्यायचे धातूचे दान हे यथाशक्ती करावे, वर्षातून एकदाच करावे. आपली परिस्थिती नसल्यास उगाच दानावर खर्च करू नये. स्वामींचे मंत्र स्तोत्र आपल्या राशीप्रमाणेच वाचावे. उगाच अधिक स्तोत्र मंत्र म्हणू नयेत. दुसऱ्या राशीचे तर अजिबात म्हणू नयेत. प्रत्येक राशीची उपासना ही त्या राशीच्या स्वामीग्रहाला अनुलक्षून दिली आहे. स्वामी उपासनेत रास व ग्रह या दोघांची ही उपासना स्वामींच्या योगे एकत्रितपणे होऊ शकेल. चला तर मग आता एक एक राशीनुसार आपण स्वामींची उपासना कशी करायची ते बघूयात. आता ज्यांची रास मेष आहे त्यांनी स्वामींची उपासना पुढीलप्रमाणे करावी. या राशीचा स्वामी मंगळ असल्यामुळे दर मंगळवारी जागृत स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे. दिवसभरात केव्हाही तुम्ही दर्शन घेऊ शकता.
भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम स्वामी ओम. हा मंत्र रोज 11 वेळा जपावा. स्वामी अष्टक क्रमांक 1 दर मंगळवारी किंवा रोज म्हणावे. मंगळ किंवा भौम्य यंत्राची स्वामींच्या मंत्राद्वारे दर मंगळवारी पूजा करावी. मंगळवारी लाल मसूर डाळ दान करावी. मंगळवारी मठात डाळिंब द्यावे. दर मंगळवारी मठात थोडा गूळ ठेवावा. लाल वस्त्र स्वामींना मंगळवारी दान करायचे. महिन्यातून एकदा केले तरी चालेल किंवा आपला यथाशक्तीनुसार करावे. वर्षातून एकदा मंगळवारी तांबे धातू मठात दान करावा. स्वामींना लाल जास्वंद मंगळवारी वाहावे. आता पुढील राशी आहे वृषभ. वृषभ राशीसाठी स्वामींची उपासना. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र. त्यामुळे दर शुक्रवारी स्वामींच्या जागृत मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. दर्शन संध्याकाळी घ्यायचे आहे. या राशीनुसार भाग्यशाली स्वामी मंत्र आहे विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्था विश्वंभरा. या मंत्राचा रोज 21 वेळा जप करावा. सद्गुरू स्तोत्र दररोज किंवा शुक्रवारी एकदा वाचावे. दर शुक्रवारी स्वामी मंत्राने शुक्र यंत्राचे पूजन करावे. पांढरी साखर शुक्रवारी मठात दान करावी. शुक्रवारी मठात टरबूज द्यावे. दर शुक्रवारी मठात बत्तासे ठेवावेत. शुक्रवारी पांढरे शुभ्र वस्त्र मठात द्यायचे. चांदी धातू वर्षातून एकदा मठात दान द्यावी. शुक्रवारी पांढरे अष्टरचे फूल स्वामींना अर्पण करावे. या पुढील राशी आहे मिथुन. मिथुन राशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचा स्वामी बुध असल्यामुळे दर बुधवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे. दिवसभरात केव्हाही गेलात तरी चालेल. या राशीचा भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र रोज किंवा दर बुधवारी 21 वेळा जप करावा. या राशीसाठी स्तोत्र आहे स्वामी अष्टोत्तर नामस्तोत्र. रोज किंवा दर बुधवारी या स्तोत्राचे पठण करावे. दर बुधवारी बुधयंत्राची स्वामी मंत्राने पूजा करावी.
हिरवे मूग बुधवारी दान करावेत. स्वामी मठात पेरू ठेवावा. दुधी हलवा वर्षातून एकदा बुधवारी मठात ठेवावा. हिरवे वस्त्र मठात दान करायचे. हिरवी अष्टरची फुले बुधवारी स्वामींना अर्पण करायची. पुढील राशी कर्क. कर्क राशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे दर सोमवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे. सोमवारी सकाळी जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे. या राशीचा भाग्यशाली स्वामी मंत्र आहे स्वामी समर्थ. या मंत्राचा रोज किंवा दर सोमवारी 21 वेळा जप करावा. स्वामींचे अथर्वशीर्ष रोज किंवा सोमवारी म्हणावे. चंद्रयंत्राची दर सोमवारी स्वामी मंत्राने पूजा करायची. साबुदाणे स्वामींच्या मठात दान करायचे. स्वामींच्या मठात सफरचंद हे फळ द्यावे. दर शुक्रवारी मठात बत्तासे ठेवावेत. पांढरे वस्त्र दान द्यायचे स्वामींना. स्वामींच्या मठात चांदीचे दान करावे. पांढरे अष्टर फूल स्वामींना वहावयाचे. सिंहरास. सिंह राशीसाठी स्वामींची उपासना. ज्यांची रास सिंह आहे त्यांनी पुढीलप्रमाणे स्वामींची उपासना करावी. या राशीचा स्वामी सूर्य म्हणजे रवी असल्यामुळे दर रविवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे. दर्शन रविवारी सकाळी जाऊन घ्यायचे. या राशीसाठी भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम नमो भगवते स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र रोज किंवा रविवारी 21 वेळा जपावा. स्वामी सारामृत 14वा अध्याय रोज किंवा दर रविवारी वाचावा. सूर्ययंत्राची रविवारी स्वामी मंत्राने पूजा करावी. गव्हाचे दान स्वामींच्या मठात द्यायचे. डाळिंबाचे फळ स्वामींच्या मठात ठेवायचे. गूळ घातलेली खीर स्वामींना अर्पण करायची. लाल वस्त्र स्वामींना दान करायचे. तांबे धातू स्वामींना दान द्यायचा. लाल पुष्प स्वामींना अर्पण करायचे.
कन्या. पुढील रास कन्या. कन्या राशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचे स्वामी बुध असल्यामुळे दर बुधवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. दिवसभरात केव्हाही घेतले तरी चालेल. या राशीसाठी भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र रोज किंवा दर बुधवारी घरी 21 वेळा जपावा. स्वामींचा मालामंत्र स्तोत्र रोज किंवा दर बुधवारी म्हणावा. दर बुधवारी बुधयंत्राची स्वामी मंत्राने पूजा करावी. हिरवी मुगाची डाळ स्वामींना मठात दान द्यावी. हिरवा पेरू स्वामींना अर्पण करावा. दुधाची गोड खीर स्वामींना अर्पण करावी. हिरवे वस्त्र मठात दान द्यावे. हिरवी अष्टरची फुले स्वामींना बुधवारी वहावीत. तूळ. तूळ राशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे दर शुक्रवारी स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. दिवसभरात केव्हाही गेलात तरी चालेल. या राशीसाठी भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमो नमः. घरी किंवा स्वामींच्या मठात रोज किंवा दर शुक्रवारी 21 वेळा हा मंत्र पठण करावा. श्री स्वामी समर्थांचे चरित्र स्तोत्र वाचावे. दर शुक्रवारी हे वाचावे. दर शुक्रवारी शुक्रयंत्राची स्वामी मंत्राने पूजा करावी. पांढरे तांदूळ दान करावेत. मठात दान करावेत. कलिंगड मठात द्यावे. साबुदाण्याची गोड खीर मठात नेऊन द्यावी. शुभ्र पांढरे वस्त्र द्यावे. चांदीचे दान मठात करावे. पांढरे पुष्प स्वामींना दर शुक्रवारी वहावे. वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचे स्वामी मंगळ असल्यामुळे दर मंगळवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. दिवसभरात केव्हाही गेलात तरी चालेल. या राशीसाठी भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. रोज किंवा दर बुधवारी 21 वेळा या मंत्राचा जप करावा. स्वामी समर्थ तारक मंत्र दर मंगळवारी पठण करावे.
दर मंगळवारी स्वामी मंत्राने मंगळ म्हणजे भौम्य यंत्राची पूजा करावी. लाल मसूर डाळ स्वामींच्या मठात दान करावी. स्वामींना संत्र्याचे फळ दान करावे. शेवयांची गूळ घातलेली खीर दान करावी. लाल वस्त्र दान करावे. स्वामींना तांबे दान करावे. लाल गुलाब स्वामींना वाहावे. धनुराशी. धनुराशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे दर गुरुवारी मठात जावे. स्वामींचे दर्शन घ्यावे. हे दर्शन सकाळी घ्यावे. या राशीसाठी भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम त्रम स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र रोज किंवा दर गुरुवारी 21 वेळा जप करावा. स्वामींची 108 नामावली रोज किंवा दर गुरुवारी वाचावी. बृहस्पती म्हणजे गुरुयंत्राचे स्वामी मंत्राने पूजन करावे. पिवळी तुरीची डाळ स्वामींना मठात दान करावी. पिवळी वेलची केळी स्वामींना अर्पण करावी. पिवळे पेढे स्वामींना द्यावे. पिवळे वस्त्र मठात दान करावे. आपल्या यथाशक्तीनुसार मठात सोने दान करावे. पिवळे फूल स्वामींना अर्पण करावे. मकर राशी. मकर राशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचा स्वामी शनी असल्यामुळे दर शनिवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. दिवसभरात केव्हाही घेतले तरी चालेल. या राशीचा भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम भगवान श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा रोज किंवा दर शनिवारी 11 वेळा जप करावा. स्वामींचे स्तवन दर शनिवारी किंवा रोज वाचावे. शनियंत्राची स्वामी मंत्राने पूजा करावी. काळी उडीद डाळ मठात दान करावी. मोसंबी मठात दान करावी. काळा जामून स्वामींना अर्पण करावा. निळे वस्त्र मठात दान द्या. लोखंड मठात दान करावे. रुईचे पुष्प मठात स्वामींना अर्पण करावे. कुंभरास. कुंभराशीप्रमाणे स्वामींची उपासना. कुंभराशीचे स्वामी शनी असल्यामुळे दर शनिवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. दर्शन सकाळी घ्यायचे.
या राशीसाठी भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम नमो देवाधिदेवाय स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा दर शनिवारी अथवा रोज 21 वेळा जप करावा. अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य हे रोज किंवा दर शनिवारी वाचावे. शनियंत्राची स्वामी मंत्राने पूजा करावी. काळे उडीद मठात दान करावे. आंबा मठात दान करावा. मठात मोतीचूर लाडू दान करावा. आकाशी रंगाचे वस्त्र मठात दान करावे. कास्य मठात दान करावे. कास्य हा धातू आहे. निळे अष्टरचे फूल स्वामींना मठात अर्पण करावे. मीन रास. मीन राशीसाठी स्वामींची उपासना. या राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे दर गुरुवारी स्वामींचे दर्शन घ्यावे. दिवसभरात केव्हाही घेतले तरी चालेल. या राशीसाठी भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा जप रोज किंवा दर गुरुवारी 11 वेळा करावा. स्वामींची 1008 नामावली दर गुरुवारी पठण करावी. बृहस्पती म्हणजे गुरुयंत्राचे दर गुरुवारी पूजन करावे. पिवळी मुगाची डाळ स्वामींना दान करावी. पिवळी केळी स्वामींना मठात अर्पण करावीत. पुरणपोळीचा नैवेद्य स्वामींना अर्पण करावा मठात जाऊन. पिवळे केशरी वस्त्र स्वामींना दान करावे. यथा इच्छेनुसार सोने मठात दान करावे. स्वामींना पिवळ्या चाफ्याचे फूल मठात जाऊन अर्पण करावे. तर भक्त हो, प्रत्येकाने आपापल्या राशीप्रमाणे स्वामींची सांगितलेल्या दिवशी उपासना करावी, मठात जावे, मंत्र म्हणावेत, यंत्राची पूजा करावी, सांगितलेले पुष्प, धातू, वस्तू, डाळ वगैरे अर्पण करावी. आपल्या यथाशक्तीनुसार, आपल्या ऐपतीनुसार करावे. दान हे वर्षातून एकदा केले तरी चालेल, परंतु स्वामींची उपासना, मंत्र मनापासून, हृदयापासून म्हणा, स्वामी नक्की प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ.